श्रीक्षेत्र मंजूर तालुका कोपरगाव येथील देवस्थान जमिनीवर काही लोकांनी जबरदस्तीने अतिक्रमण करून धार्मिक तेढ व सामाजिक कलह निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला असून संबंधित व्यक्तींवर योग्य ती कारवाई करावी या मागणीसाठी समस्त मंजूर ग्रामस्थ आणि देवस्थान ट्रस्टच्या वतीने सोमवारी कोपरगाव तहसील कार्यालय येथे तहसीलदार महेश सावंत तसेच तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांना निवेदन देण्यात आले आहे याबाबत योग्य ती कारवाई न झाल्यास येत्या एकवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून तहसील कार्यालय येथे बेमोदत उपोषण करणार असल्याचा इशारा यावेळी ग्रामस्थांनी दिला आहे या प्रसंगी मंजूर गावातील व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी अनेक ग्रामस्थांनी आपल्या भावना व्यक्त केल्या नेमकी त्यांनी काय म्हटले आहे पाहूया ग्रामस्थ या ठिकाणी आपल्याला देवस्थान ट्रस्ट ट्रस्टने चार वर्षापूर्वी जमीन खरेदी केलेली ती यापूर्वी अनेक लोकांनी खरेदी केलेली होती माझ्या आठवण म्हणून ऐंशी पासून त्या ठिकाणी दोन तीन दोन चार कुळे येऊन गेलेले त्या ठिकाणी दुशिंग होते गायकवाड होते घोडेराव होते आणि शेवट त्यानंतर देवस्थान ट्रस्टने जमीन खरेदी केली चार वर्षामुळे खरेदी केली पण रमेश देवराम पगारे हा एक दलित कार्यकर्ता आहे त्यांनी सांगितलं की मी माझ्या मोडलोपाची जमीन आहे माझा तिथं हक्क आहे आणि असं म्हणून तो तिथं कुठल्याही प्रकारचं कायदेशीर कागदपत्र न करता था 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 तो तिथं कब्जा घेण्याचा प्रयत्न करतो काल परवा त्यांनी तिथं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो तिथे छोटा अनुभवसायचा तिथं प्रयत्न केला तिथं एक बीट टाकून त्या ठिकाणी ते गोशाळेचं तिथं घास आहे त्या घासामध्ये तो तिथं अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करू राहिला शिवाय महाराज शिवानंदगिरी महाराज यांच्याबद्दल अतिशय आपण शब्द वापरतो आणि त्याच्यामुळं आमच्या भागातील जेवढे स्थानिक आहे ग्रामपंचायत सगळे ग्रामस्थ असो भाविक असो यांच्या सगळ्यांच्या भावना दुखावलेल्या आहेत त्याच्यामुळं या ठिकाणी जातीय तेढ निर्माण शक्यता आहे समतोल बिघडण्याची शक्य तरी शासनाने यापूर्वी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे पण शासनाने यापूर्वी या ठिकाणी तात्पुरती समज दिली पण ठोस अशी कुठली कारवाई झालेली नाही त्याला आम्ही पर्याय सांगितलं का तुझं जर कायदेशीर असलं तर तू कोर्टातून घे कब्जा घे रित सर तुला काय असेल ते करून घे आमची कुठल्या प्रकारे हरकत नाही पण तू बेकायदेशीर काय तिथे कब्जा घ्यायचा प्रयत्न करू नको तरी आमची गावमुळे त्यांची सगळ्यांची या ठिकाणी विनंती की या शासनाने याचा बंदोबस्त करावा आम्ही आज मंजूर या ठिकाणावरून आलेला आहोत मंजूर आणि परिसरातील सर्व नागरिक एका अतिशय गंभीर अशा प्रश्नानं त्रस्त आहेत श्री सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्ट यांनी येथील गट नंबर तीनशे दहा ही जमीन चार वर्षापूर्वी कायम खरेदी खाताने वर्ग दोन होती त्यामुळं कलेक्टर साहेब यांच्या परवानगीनं चाचणी येथील श्री आहेर कुटुंब यांच्याकडून खरेदी केलेली आहे ती त्यांनी सुद्धा परवानगीने खरेदी केलेली होती त्या जमिनीचा मंजूर येते ज्या पगारी कुटुंबियांनी अतिशय गावातील वातावरण दूषित करून कल निर्माण केला गावातील सामंजस्य धोक्यात आणलं समाजा समाजामध्ये वादविवाद आणि ते निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्या जमिनीशी त्या कुटुंबाचा काढीचाही संबंध नाहीये कारण आहे कुटुंबांना ती घेताना जी घोडेराव यांच्याकडून खरेदी केली ती घोडेराव यांच्याकडे वारसा हाकानाली जमीन आहे त्या जमिनीचा पूर्ण सर्च घेऊन देवस्थानने ती कायमस्वरूपी खरेदी केलेली आहे त्यांना सांगितलंय की तुम्ही या जमिनीचं सरकार दरबारी जा महसूल प्रशासनाकडे कि जा किंवा न्यायालयात जा न्यायालयात जो निकाल देईल तो देवस्थानला मान्य राहील ग्रामस्थांना मान्य राहील परंतु त्यांनी तसं न करता त्यांनी परस्पर त्या जमिनीमध्ये जाऊन ज्या गोपालांचा घास त्या ठिकाणी आहे त्याच्यामध्ये जबरदस्तीनं कब्जा करण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी त्यांनी जाऊन पलंग टाकून रावटी निर्माण करायचा प्रयत्न करत त्यांचा चाललाय प्रशासनाला याच्यापूर्वी आम्ही दोन तीन वेळा महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांना आम्ही तशा पद्धतीने निवेदन दिलेले आहेत परंतु प्रशासनानं फक्त तात्पुरती समज देऊन त्यांना सोडून दिलं आणि त्यांनी महाराजांच्या बाबतीत नको त्या गोष्टी नको त्या भाषेत बोलल्या जात आहेत ग्रामस्थांच्या आणि परिसरातील सर्व भाविकांच्या भावना अतिशय दुखावल्या गेलेल्या आहेत अतिशय तीव्र असंतोष पसरलेला आहे त्यांनी अकरा सातला आता अकरा सात जुलै दोन दोन हजार पंचवीसला ला त्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा घेऊन गेले आणि त्या ठिकाणी आंदोलन सुरू केलं म्हणजे जेणेकरून काहीतरी अघटीत दाखवायचं पुतळा कदाचित त्यांनीच सोडायचा विटंबना करायची देवस्थानवर किंवा गावावर आरोप घ्यायचे अशा प्रकार त्यांचा त्या ठिकाणी दिसतोय आमचा गावामध्ये तुम्ही आजही येऊन बघितलं तर सर्व लोक समाज अगदी समाज एकोक राहतोय कुणालाही कोणाबद्दल द्वेष नाही आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी सर्वांना अगदी धोक्यात आणून ठेवलंय कुणावर मी विनयभंग दाखल करील मी कुणावर अॅटरसुटी दाखल करील अशा प्रकारचं भीतीत तयार करायचं आणि गावामध्ये दक्षतेचं वातावरण निर्माण केलं त्याच्यामुळे अतिशय संतोष आहे गावामध्ये प्रशासनाला निवेदनाद्वारे सांगतोय या निवेदनाद्वारे प्रशासनाने योग्य कारवाई केली तर ठीक आणि आम्ही या ठिकाणी येऊन संख्येने एकवीस तारखेपासून या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत मी पंच्याऐंशी वर्षापासून पाहतो या व्यक्तीचा तिथे काही संबंध नाही का तो आता जवळी काहीतरी हे वाद निर्माण करून दूषित परिणाम निर्माण करणार आहे मागणी काय हा मागणी काय मागणी आमची मागणी काय शासनाकडून खरेदी घेतलेली आहे सिद्धेश्वर देवस्थानच्या वतीनं सर्व ग्रामस्थांनी जे निवेदन दिलेलं आहे त्याची दखल घेऊन प्रशासन पुढची योग्य ती कारवाई करेल त्याच्यात बाकी काही कायदा कोणी हातात घेऊ नये असं आमचं सर्वांना आवाहन राहील जे कोणी असेल त्या व्यक्तींना पण बाकी ग्रामस्थांना पण कारण त्याच्यामुळे काय होतं विनाकारण हा असं नाही होता शांततेच्या मार्गाने आम्ही पोलिसांना कळवतो कायदेशीर योग्य ती कारवाई चुका चूक करायची असेल तर त्याच्यावर योग्य ती कारवाई होते